देव कोण पाहिला? अरे देव बघण्यासाठी तिसरा डोळा असावा लागतो. मग आजकालचे पट्टी म्हणते मोबाईल आमचा तिसरा डोळा, मोबाईल आमचा तिसरा डोळा. मोबाईलनं ते एवढं वाटोळं करून टाकलं, मोबाईलनं ते एवढं वाटोळं करून टाकलं. मी असं म्हणणार नाही मोबाईल वाईट आहे, पण आपण त्याचा दुरुपयोग करून घेताय बाबा. सातवी आठवीच्या मुली पळून जायला लागल्या त्या मोबाईलमुळे. म्हणून इथं बसलेल्या माझ्या ताईंना बहिणींना या भारुडातून एवढंच सांगून जाईल, मी तुमच्या लहान भावासारखा आहे. नाही तुम्हाला कोणतं वाद्य वाजवता आलं तरी चालते, नाही तुम्हाला कोणतं वाद्य वाजवता आलं तरी चालते, पण वेळ पडली ना एखाद्याच्या कानपडात वाजवता आली पाहिजे. एवढं मुलीचं सामर्थ्य असलं पाहिजे, एवढं मुलीचं सामर्थ्य असलं पाहिजे. पण काय कर म्हणता हो, पण काय कर म्हणता, सगळी परिस्थिती बदलून गेली. आताच्या फरवरी म्हणा, ह्या पोरायचा पोरायचा सात फरवरी ते चौदा फरवरी भव्य सप्ताह होऊन गेला. आणि चौदा फरवरीचा यायचा भव्य महाप्रसाद होता. कुठं केला तर त्याचा त्यालेच पाहिजे. आणि पहिल्या दिवशी तो कोणता का डे होता, तो असं गुलाबाचा फुल देते नाही का, तू कोणता डे मध्ये त्याले असा फुला फुल देते घेऊन, हा तुम्ही केला का? आणि पहिल्या दिवशी ते पोरग गेलो असं पोरी समोर गुलाबाचं फुल फुल घेऊन, पोरगी कडक होती, पोरीनं बाईसा मारली आणि अशी कानपडात मारली ना त्याच्या, जशी कानपडात मारली तसंच पोरग धाडनिशाने खाली पडलं. मग याचं गुलाबाचं फुल घ्यायचं की नल्लकच राहिलं. डायरेक्ट म्हणे, ताई मी तुला काय केलं होतं का म्हणे, अगं म्हणे मी तुला भाजपचं कमळाचं फुल देत होतो म्हणे. पण ताई हुशार होती, अरे माकड तोंड्या म्हणे, तू म्हणे भाजपचं कमळाचं फुल देत होता ना, मग मी सुद्धा तुला काय केलं म्हणे, तू म्हणे भाजपचं कमळाचं फुल देत होता ना, म्हणून तुझ्या गळ्यावर कांगडीचा पंजा येईल. एवढं मुलीचं सामर्थ्य असलं पाहिजे, कारण की जिकडं तिकडं महिला समोर आहे, या ठिकाणी मागं राहायचं. मग मोबाईल आपला तिसरा डोळा आहे का? नाही, ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे मायबाप, आणि ज्ञानानं त्या देवाला पाहिलं जातं मायबाप. म्हणून तुमच्या गावामध्ये सात दिवस आमचे हरिभक्त परायण सातंगी महाराजांच्या मुखातून ज्ञानाची गंगा वाहते मायबाप. या ज्ञानाच्या गंगेमध्ये आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. नसेल आंघोळ करतायत ना, हे पाय तरी धुण्याचा प्रयत्न करा, कारण की बाकीच्या जन्मात हे ज्ञान भेटत. तुम्ही आतापर्यंत ऐकलं का बंद्या गावातले डुकर आले त्यानं भागवत गीता श्रवण केली, बंद्या गावातल्या मांजरी आल्या त्यानं हरिपाठात नसले, ऐकलं का? हे ज्ञान घ्यायचं असेल तर फक्त मनुष्य जन्मात घेऊ शकतात मायबाप. पण जेवढं काही इथून नाचलं पाहिजे, नाचायचं असेल तर इथं नाचलं पाहिजे. आपण जर धर्मकार्यात नाचलं, आपल्याला संसारात नाचण्याची गरज पडत.